उद्या दिनांक सहा रोजी मराठी पत्रकार दिवस व भुसावळ शहर पत्रकार संस्थेचा रौप्य महोत्सव मोठ्या थाटात होणार साजरा. सहा जानेवारी हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने भुसावळ शहर पत्रकार संस्थेतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. आद्य पत्रकार बाळ बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण मराठी वृत्तपत्र सुरू केले होते आणि त्याच निमित्ता निमित्त साधून दरवर्षी सहा जानेवारीला मराठी पत्रकार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यावेळेसही भुसावळ शहर प पत्रकार संस्थेतर्फे विविध उपक्रमांनी पत्रकार दिवस साजरा करण्यात ये येतो. उद्या दिनांक सहा जानेवारी रोजी भुसावळ येथील डॉक्टर बाबासाहेब सभागृह येथे सकाळी अकरा वाजता मराठी दिवस म्हणून नवरत्नांचा सन्मान व पत्रकारांचा सन्मान सोहळा साजरा करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंत्री संजय सावकारे व प्रमुख वक्ते उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील, तर प्रमुख पाहुणे म्हणून नपा मुख्य अधिकारी राजेंद्र फातले, शहर पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सहकारी वकील ॲडव्होकेट नितीन खरे, तर माजी अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत जोशी सर हे असणार आहे, असे शहर पत्रकार संस्थेचे अध्यक्ष प्रेम परदेशी, स सचिव हबीब चव्हाण, प्रोजेक्ट चेअरमॅन श्याम गोविंदा यांनी कळविले असून समस्त पदाधिकारी व सदस्यांनी कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी असे आवाहन केले आहे. यंदा पत्रकार दिनाचे विशेष महत्त्व व आनंदाची बाब अशी की भुसावळ पत्रकार संस्थेच्या स्थापनेला यंदा पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्याने मराठी पत्रकार दिनसह संस्थेचा रौप्य महोत्सव असल्याने अनन्यसाधारण महत्त्व असल्याने मोठ्या थाटात पत्रकार दिन साजरा करण्यात येणार आहे, हे विशेष. Police kayda वृत्तपत्र व Police kayda लाईव्ह चॅनलतर्फे समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिन व भुसावळ शहर संस्थेच्या रौप्य महोत्सवाचे निमित्त हार्दिक शुभेच्छा.